नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपला एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 17, ज्यामध्ये आपण BMC special अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. परीक्षेपूर्वी ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण BMC संदर्भात अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आणि हे जे सर्व प्रश्न आपण पाहत आहोत तुमच्या येणाऱ्या कार्यकारी सहाय्यकच्या व निरीक्षक या दोन्ही पदाकरता हे प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण असणारे आहेत, कारण का दोन्ही पदासाठी BMC special प्रश्न हे तुम्हाला परीक्षेमध्ये फिक्स विचारली जाणार म्हणजे जाणारेच असणारे आहे. त्यामुळे आपले येणारे व्हिडिओ आणि आतापर्यंतचे हे सर्व व्हिडिओ तुमच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग 17 मधील BMC special काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, मुंबईतील प्रसिद्ध मरीन ड्राईव्हला अजून कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की क्वीन नेकलेस. तर क्वीन नेकलेस या नावाने देखील मुंबईच्या मरीन ड्राईव्हला ओळखलं जातं. तर थोडक्यामध्ये क्वीन नेकलेस हे जे आहे थोडक्यामध्ये मरीन ड्राईव्हचं जुनं नाव आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की मरीन ड्राईव्हचं जुनं नाव काय किंवा क्वीन नेकलेसचं सध्या वास्तवमध्ये नाव किंवा कोणत्या नावाने ओळखलं जातं, तर ते आहे मरीन ड्राईव्ह आणि मरीन ड्राईव्हला जे की क्वीन नेकलेस म्हणून ओळखलं जातं. हे थोडक्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 2 असा आहे, मुंबईतील एशियातील पहिल्या डिजिटल स्टॉक एक्सचेंजचे नाव काय? तर डिजिटल स्टॉक एक्सचेंजचं नाव म्हटलेलं आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की नॅशनल स्टॉक एक्सचेंज, ज्यालाच की NSE आपण असं देखील म्हणतो, जे की एशियातील पहिल्या डिजिटल स्टॉक एक्सचेंजचं नाव आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 3 असा आहे, मुंबईतील प्रसिद्ध समुद्रकिनारा कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की जुहू बीच. जुहू बीच हे जे आहे जे की मुंबईतील प्रसिद्ध समुद्र किनारा आहे. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला, मुंबईतील प्रसिद्ध फिल्म सिटीचे खरे नाव काय आहे? जे की खरे नाव फिल्म सिटीचं नाव मुंबईतील, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की दादासाहेब फाळके चित्रनगरी हे जे आहे जे की मुंबईतील प्रसिद्ध फिल्म सिटीचे नाव आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, मुंबईतील प्रख्यात हँगिंग गार्डन जे की कोणत्या टेकडीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की मलबार टेकडीवर जे आहे जे की हँगिंग गार्डन आहे. ऑप्शन ए या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, मुंबईमध्ये बांधलेल्या पहिल्या सागरी सेतूचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की वांद्रे वर्ली सी लिंक असं जे आहे त्या सेतूचं नाव आहे. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा, मुंबईचा सर्वात मोठा रेल्वे जंक्शन कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे जे आहे जे की मुंबईचा सर्वात मोठा रेल्वे जंक्शन आहे.
त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा, मुंबईच्या प्रसिद्ध ट्रॅफिक जॅम्समुळे कोणत्या उद्योगांना मोठा फायदा घेतला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की रेडिओ कॅबने जे आहे जे की सर्वात मोठा फायदा घेतला. त्यानंतरचा प्रश्न आपला नववा पुढील, मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नवीन नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा असा आहे, मुंबईत आयोजित होणारी प्रसिद्ध मुंबई मॅरेथॉन कोणत्या महिन्यात होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की जानेवारी महिन्यामध्ये, जे की मुंबईमध्ये प्रसिद्ध असणारी, जे की प्रसिद्ध होणारी किंवा प्रसिद्ध असलेली मुंबई मॅरेथॉन ही जी आहे जे की जानेवारी महिन्यामध्ये होते. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही BMCच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले TCS pattern आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स व मित्रांनो ई बुक जर मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही ते मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित BMCचा लेटेस्ट मित्रांनो सर्व काही A to Z अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण तुम्हाला BMCची परिपूर्ण आपण माहिती पुस्तिका देखील मित्रांनो आपण उपलब्ध करून देत आहोत. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही मित्रांनो बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. त्या ठिकाणी जरी लावला मित्रांनो तुमचे पैसे घालून तर मित्रांनो तुम्हाला या स्वरूपाचं स्टडी मटेरियल तुम्हाला मिळणार नसेल, ज्यामध्ये मित्रांनो आपण BMCचा TCS pattern आधारित सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबत आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची संपूर्ण काही A to Z माहिती आपण मित्रांनो यामध्ये कव्हर करून दिलेली आहे. त्यासोबत मित्रांनो TCSचे जे अतिसंभव प्रश्न आहे त्याचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी यामध्ये आहेत मित्रांनो. त्यासोबत कमी वेळेमध्ये परिपूर्ण तयारी मित्रांनो याद्वारे तुमची केली जाणार असेल. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील आपण यामध्ये ऍड केलेला आहे. त्यासोबतच BMCची जी संपूर्ण काही माहिती पुस्तिका आहे मित्रांनो, जे की कार्यकारी सहाय्यक म्हणजे मित्रांनो लिपिक पदाची आपण संपूर्ण काही तयारी आता एकाच ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. जसे मित्रांनो ही जी संपूर्ण काही तुम्हाला स्टडी मटेरियल मिळणार असेल ते संपूर्ण मित्रांनो पेड स्वरूपाचा आहे, हे देखील लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आपण हे ठेवलेलं आहे. जर तुम्हाला हे मिळवायचं असेल आणि चांगल्या व उत्तम तयारी लागून मित्रांनो कार्यकारी सहाय्यक पदावर तुम्हाला जर रुजू व्हायचं असेल मित्रांनो 100% तुम्ही याचा अभ्यास करा मित्रांनो, तुम्ही 100% तुमचं सिलेक्शन याद्वारे होणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला लिंक मिळेल मित्रांनो, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. 100% ट्रस्टेड आहे मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व काही स्टडी मटेरियल दिलं जाईल. त्यासोबतच तुम्हाला 100% सर्व काही हेल्प मित्रांनो त्या ठिकाणी केली जाणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी लिंकवर क्लिक करून आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घेऊ शकता मित्रांनो.
मित्रांनो तुम्ही अजूनही BMCच्या परिपूर्ण तयारीसाठी आपलं स्टडी मटेरियल घेतला नसाल तर अजूनही वेळ वाया घालू नका. तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही सॉफ्ट कॉपीज मागून घ्या, ज्यामध्ये आपण BMCची संपूर्ण माहिती पुस्तिका देखील ॲड करून दिलेली आहे. त्यासोबत तुम्हाला या उर्वरित दिवसांमध्ये आपले टेस्ट हे सरावासाठी तुम्हाला अतिशय आणि अतिशय उपयुक्त असे ठरणारे आहे, त्यामुळे ते नक्की मिळवा. शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही याचा जरी अभ्यास केला तरी तुमचा 100% अभ्यासक्रम हा बऱ्यापैकी कव्हर होऊ शकतो जर तुम्ही आजपासून लागला तर. तर ज्यांनाही परीक्षा क्रॅक करायची आहे, ज्यांच्याकडे वेळ खूप कमी आहे त्यांनी आपल्या नक्की सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतर पुढील प्रश्न असा आहे, प्रश्न 11वा, मुंबईतील प्रख्यात चोर बाजार कशासाठी ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की दुर्मिळ वस्तूसाठी मुंबईतील प्रख्यात चोर बाजार हा ओळखला जातो. त्यानंतर प्रश्न 12वा आपला, मुंबईतील प्रसिद्ध धारावी बस्ती जे की कोणत्या प्रकारासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की वरील सर्व, म्हणजे की टेक्स्टाईल उत्पादन, कुटीर उद्योग, प्लास्टिक रिसायकलिंगसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न 13वा, मुंबईतील प्रख्यात एलिफंटा गुंफा जे की कोणत्या वास्तुशैलीसाठी प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की हिंदू वास्तुकला यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यानंतरचा प्रश्न 14वा, मुंबईतील कोणता समुद्रकिनारा गिरगाव चौपाटी नावाने ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की चौपाटी बीच हे जे आहे जे की नावाने ओळखला जातो. त्यानंतर प्रश्न 15वा, मुंबईतील प्रख्यात डब्बेवाले कोणत्या सेवेसाठी प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की टिफिन पुरवठासाठी प्रसिद्ध आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 16वा, मुंबईच्या प्रसिद्ध ब्रीच कँडी हॉस्पिटलचे मूळ नाव काय होते? जे की ब्रीच कँडी हॉस्पिटलचं नाव, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की विलिंग्टन हॉस्पिटल असं जे आहे जे की नाव होतं. त्यानंतर प्रश्न 17वा, मुंबईतील प्रख्यात महालक्ष्मी मंदिर कोणत्या देवीला समर्पित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की लक्ष्मी देवीला जे की समर्पित आहे. त्यानंतर 18वा प्रश्न, मुंबईतील अजंता आर्ट गॅलरी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की आधुनिक कला यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर 19वा प्रश्न, मुंबईतील प्रसिद्ध फ्लोरा फाउंटेन कोणत्या भागात स्थित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की फोर्ट भागात स्थित आहे. त्यानंतरचा प्रश्न 20वा आपला, मुंबईत 2008च्या 26/11 हल्ल्यादरम्यान NSG commando कोणत्या ऑपरेशनचे नेतृत्व करत होते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की ऑपरेशन ब्लॅक टोर्नाडो याचं जे आहे जे की नेतृत्व करत होते ज्यावेळेस 26/11चा हल्ला झाला त्यावेळेस. त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न 21वा असा आहे, मुंबईतील प्रख्यात मांजरा आयलँड कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ए, समुद्री संग्रहालय यासाठी जे आहे जे की प्रसिद्ध आहे. त्यानंतर 22वा प्रश्न, मुंबईच्या राणीच्या बागेला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की भायखळा प्राणी संग्रहालय या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर 23वा प्रश्न, मुंबईतील कोणता प्रकल्प जे की शहराला पाणी पुरवठा करतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की तानसा प्रकल्प हा जे की मुंबई शहराला पाणी पुरवठा करतो. त्यानंतर 24वा प्रश्न, मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर कोणत्या भागात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की प्रभादेवी या भागात आहे. त्यानंतर 25वा प्रश्न, मुंबईतील एशियातील सर्वात उंच निवासी टावर कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की वर्ल्ड वन, जे की हे जे निवासी टावर जे की सर्वात आहे उंच, एशियातील सर्वात उंच निवासी टावर वर्ल्ड वन असं जे आहे त्याचं नाव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 25 क्वेश्चन होते.
जे की आपण BMCच्या संदर्भात पाहिलेले आहेत. आणि परीक्षा दृष्टिकोनातून तुम्हाला हे सर्वच प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, कारण का तुम्हाला यापैकी कोणताही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ वारंवार पाहावा. आपले मागील व्हिडिओचे पार्ट देखील तुम्ही पाहिला नसाल तर तुम्ही ते देखील पाहून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना आपले सर्व काय स्टडी मटेरियल हवा असेल तर त्यांनी लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काय मिळवून घ्या. TCS pattern आधारित आपण A to Z अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काय अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.